आज आपण भेंडी आणि बेसनाची सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी भेंडीला स्वच्छ पाण्याने धुवून पुसून असे छोटे चिरलेले आहे. बेसन, मीठ, जिरा पावडर, धने पावडर, मसाला, मोहरी, हळद, तिखट, वाळलेली मिरची, कांदा, सांबार, ओली मिरची, टमाटर, अद्रक लसणाची पेस्ट. आता भाजी बनवायला सुरुवात करू. आपलं तेल गरम झालेलं आहे. यात आपण मोहरी घालू अर्ध्यातून अर्धा चम्मच. कांदा आहे एक चिरलेला, मिरची आहे तीन चिरलेले. असं छान फिरवून घ्यायचं. अद्रक लसणाची पेस्ट आहे, जिरा पावडर आहे, धने पावडर अर्ध्यातून अर्धा चम्मच. यांना छान मिक्स करून घ्यायचं. वाळलेली मिरची आहे दोन आहे वाळलेली मिरची चिरलेली. हळद आहे अर्ध्यातून अर्धा चम्मच. असं छान फिरवून घ्यायचं कमी गॅसवर. तिखट आहे अर्धा चम्मच. आपले कांदे टमाटर शिजलेले आहे. आता भेंडी घालू.
आणि छान फिरवून घेऊ. असं छान भेंडीला मिक्स करून घ्यायचे. यात टमाटर घालायचे. भेंडी घातल्यानंतर टमाटर भेंडी मिक्स झालेली आहे. पाच मिनिट कमी गॅसवर असं शिजू द्यायचं, झाकायचं वगैरे काही नाही. पाच मिनिट झालेले आहे. आपली भाजी बघू. हे बघा, यात मीठ घालू. अर्धा चम्मच मीठ आहे. छान मिक्स करून घेऊ मिठाला. बेसन आहे दोन चम्मच, सुकी बेसन आहे, ओलं वगैरे काही केली नाही. असं छान फिरवून घेऊ बेसनाला. दोन मिनिट असं शिजायला ठेवू, अधूनमधून फिरवत राहायचं. दोन मिनिट झालेली आहे. आपली भाजी बघू. हे बघा आपली भाजी. गरम मसाला आहे अर्ध्यातून अर्धा चम्मच. असं छान फिरवून घ्यायचं. यात सांबार घालू.
झाली आपली भाजी भेंडीची. तर अशी भाजी तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.